सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय श्री नितीन शिंदे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा मल्लय्या स्वामी यांच्याकडून. सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय श्री नितीन शिंदे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा मल्लय्या स्वामी यांच्याकडून. सदर बाजार पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय श्री अजित लकडे साहेब आणि सदर बाजार डीबी पथक, सर्व पोलीस कर्मचारी व अधिकारी यांच्या उपस्थितीत माननीय श्री नितीन शिंदे साहेब यांचे वाढदिवस साजरा करण्यात आले. यावेळी सर्वांकडून वाढदिवसाचे शुभेच्छा देण्यात आले. वाढदिवसाचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी, सर्व Satyavijay News प्रतिनिधी उपसंपादक नंदकुमार देवरकोंडा व महिला प्रतिनिधी सर्वांकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वाढदिवसाच्या श्री नितीन शिंदे साहेब यांना शुभेच्छा. Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी. Satyavijay News channel संपादक मल्लय्या स्वामी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.